Hello everyone, welcome to back my YouTube channel. मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, शिलाई मशीन जर जाम झाली असेल किंवा नुसता दोरीच फिरत आहे मात्र शिलाई मशीन जे आहे ते वर्क करत नाही, असा प्रॉब्लेम बऱ्याचदा फेस करावा लागतो. तर त्यावरती मी शंभर टक्के सोल्युशन घेऊन आलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तुम्ही स्क्रीनवरती बघू शकताय मी फील फिरवत आहे, मात्र फक्त दोरीच फिरते आणि मशीन जी आहे ती थोडीशी वर्क करते आणि परत स्टॉप होते. ठीक आहे, तर ह्यावरती शंभर टक्के सोल्युशन मी घेऊन आलेले आहे, स्किप न करता पहा. चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. मेन पहिला प्रॉब्लेम असतो तो म्हणजे दोरीचा. जर दोरी लूज झाली तर असा प्रॉब्लेम फेस करावा लागतो. तर सुरुवातीला आता तुमच्याकडे दोरी कशा प्रकारे तुम्ही यूज करता, तर मशीनसोबत भेटलेली ही माझी दोरी आहे. आता मी सुरुवातीला ही जी दोरीची जी छोटीशी एक लोखंडी किंवा सॉरी सिल्वर कलरची एक तार असते, ती तार तुम्हाला थोडीशी फिट करून मी तुम्हाला दाखवते की प्रॉब्लेम जो आहे तो सॉल्व्ह होतो की नाही. ठीक आहे, तर ही जी दोरी आहे ना, ही दोरी खूपच फिट आणि स्ट्रॉंग असते. मात्र जर तुम्ही कापडाची वगैरे दोरी केली असाल आणि ती सुरुवातीला जर तुम्ही यूज करत असाल तर ती थोडीशी वर्क करेपर्यंत किंवा झिजेपर्यंत म्हणा किंवा खेचून वर्क करेपर्यंत मात्र तुम्हाला प्रॉब्लेम असा सारखा सारखा फेस करावा लागतो. मग माझ मी तुम्हाला एक सजेशन सांगू शकते, एकदा जर तुम्ही दोरी ट्राय केली म्हणजे बनवून जर त्याला यूज केली तर नंतर ती एकदा ओपन करायचं, परत प्रॉब्लेम जर आला तर, आणि त्यानंतर ती जी दोरी आहे ती परत एकदा फिट करायची, म्हणजे थोडीशी कट करायची आणि थोडीशी गाठ वगैरे तुम्ही ज्या पद्धतीने दोरी बनवला असाल त्या पद्धतीने. जर दोरी कशी बनवायची ह्या रिलेटेड जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे नसेल तर मला कमेंट करा, त्या रिलेटेडसुद्धा मी व्हिडिओ बनवेन. तर ही आता मला शिलाई मशीनसोबत दोरी भेटलेली आहे. नसेल तर मग तुम्हाला जर बनवायची नसेल तर सरळ तुम्ही शिलाई मशीनच्या दुकानातून परचेस करू शकता. ठीक आहे, तर दोरी जी आहे ती थोडीशी मी म्हणजे तार जी आहे ती हे केलेली आहे, म्हणजे फिट केलेली आहे दोरी. खूप पण फिट करायची नाही, नाहीतर मशीन वर्क करत नाही. लूजमध्ये अगदी सेट मध्यम पद्धतीनेच सेट राहिली पाहिजे दोरी. ठीक आहे, अशा प्रकारे जी दोरी आहे मी आता थोडीशी फिट केलेली आहे, ती बसवून परत एकदा शिलाई मशीन जी आहे ती तुम्हाला वर्क करून दाखवते. त्याचबरोबर नंतर आणखीन एक प्रॉब्लेम क्रिएट होतो, तो कोणता तो पण मी तुम्हाला पुढे शेअर करणार आहे, त्यामुळे स्किप करू नका. कारण बऱ्याच वेळेस ज्यावेळेस आपण शिलाईवरती वर्क करतो अशा वेळेस असे प्रॉब्लेम बऱ्याचदा फेस करावे लागतातच. ठीक आहे, तर दोरी जी आहे ती व्यवस्थित मी इथं बसवून घेतलेली आहे. आता इथं तुम्ही बघू शकताय तरीसुद्धा तो प्रॉब्लेम काय आहे तो सॉल्व्ह झालेला नाही. दोरी थोडीशीच फिट केलेली आहे, मी खूप काही केली पण नाही आहे आणि खूप लूज पण सोडलेली नाही, तरीसुद्धा प्रॉब्लेम काय फेस करावा लागतच आहे, पूर्ण सॉल्व्ह झालेला नाही. इथं बघू शकता थोडीशी प्रॉब्लेम म्हणजे मशीन जी आहे ती वर्क करत आहे आणि नंतर थांबत आहे. ठीक आहे, तर जर असा प्रॉब्लेम होत असेल सारखी सारखी, आता आपण ह्याला दुसऱ्या भाषेत बोलतो ते ते म्हणजे दोरी जी आहे ती स्लिप होते, स्लिप. ठीक आहे, तर हा दुसरा जो विषय आहे म्हणजे जो पॉईंट आहे तो. ठीक आहे, तर आता ह्याच्यावरती आणखीन एक प्रॉब्लेम आहे, तो कोणता तो पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
ठीक आहे, तर बघितलेलं मी इथं काही म्हणजे दोरी जी आहे ती व्यवस्थित वर्क करत नाही आहे. परत एकदा मी ट्राय करते, आणखीन एकदा फिट करून पाहते, जर झालं तर ठीक, नसेल तर दुसरा जो प्रॉब्लेम आहे तो सुद्धा आपल्याला सॉल्व्ह करायचा आहे. ठीक आहे, थोडीशी दोरी लूज वाटते मला, आणखीन थोडीशी मी फिट करते, त्यानंतर मग आपण पाहूया. ओके, तर जर तुम्ही तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर दोरी थोडीशी आणखीन थोडी मी फिट केलेली आहे. शिलाई मशीनच्या रिलेटेड जर तुम्हाला आणखीन कोणतेही प्रॉब्लेम फेस करावे लागले असेल तर तुम्ही चॅनलवरती व्हिडिओ चेकआउट करून घ्या, आहेत सगळे व्हिडिओ. ठीक आहे, तर दुसरा प्रॉब्लेम असतो तो म्हणजे जर सेटलमध्ये दोरा वगैरे फिट झाला असेल किंवा अडकला असेल किंवा सेटल जे आहे त्याची सेटिंग चुकली असेल, त्याच्यामध्ये धूळ वगैरे गेली असेल ना, आणि तुम्ही खूप दिवस जर साफ केलं नसेल तर असा प्रॉब्लेम फेस करावा लागतो. तर बघू शकता या सेटलमध्ये सुद्धा खूप धूळ अडकलेली आहे, त्याचबरोबर दोरा पण अडकलेला आहे, गंज चढलेला आहे, म्हणूनच मशीनची जी दोरी आहे ती स्लिप होत होती. एकदा सोडून दोनदा मी ती फिट केली तरीसुद्धा मशीन व्यवस्थित वर्क करेना, मग हा प्रॉब्लेम असू शकतो. तुम्हाला मी इथं लाईव्ह प्रूफ दाखवत आहे, कोणत्याही प्रकारची म्हणजे फेक किंवा कोणत्याही प्रकारची बनाव बनावट व्हिडिओ मी क्रिएटच करत नाही. मला जो फेस करावा लागतो प्रॉब्लेम तोच मी तुमच्यासोबत शेअर केलेला असतो. बघू शकताय किती धागे याच्यामध्ये अडकलेले आहेत. आता आपण सुरुवातीला हे जे शटल आहे हे साफ करून घेऊया. तर आता ह्या म्हणजे शिलाई मशीनची पावसाळ्यात कशी काळजी घ्यायची या रिलेटेड मी व्हिडिओ दोन तीन दिवसाच्या पाठीमागे शेअर केलेला आहे, तुम्ही जाऊन चेकआउट करून घ्या. आणि कसं होतंय, जर पावसाळ्यात आपण व्यवस्थित काळजी नाही घेतली शिलाई मशीनची तर असे प्रॉब्लेम आपल्याला सारखे सारखे फेस करावे लागतातच. ठीक आहे, तर हे जे सेटल आहे अशा प्रकारे ओपन करून घ्यायचं आणि सगळे जे पार्ट्स आहे ते ब्रशने व्यवस्थित वॉश किंवा साफ करून घ्यायचे आहेत. ठीक आहे, तरी बघू शकता हे जे हे मेन पॉईंट आहे म्हणजे हे जे स्टीलचं आहे याची जी खाच आहे ना, या खाचेमध्ये जर धूळ वगैरे अडकली तर मग मात्र मशीन जी आहे ती वर्क करत नाही आहे. ठीक आहे, तर सगळं काही इथं मी व्यवस्थित साफ करून घेते. जर तुम्हाला आणखीन काय क्वेश्चन्स विचारायचे असतील तर मला कमेंट करून विचारा. आता आपण काय करणार आहोत, सेटल कसं बसवायचं ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सेटल बसवत असताना ते आपल्याला अशा प्रकारे पकडायचं आहे. आपण असं बसवतो शटल, बरोबर आहे. ही जी स्टीलची नळी आहे ती बाहेर असली पाहिजे. आणि त्यानंतर हे जे आतमधला अर्धा भाग आहे ना चंद्रासारखा, तो आपल्याला व्यवस्थित फिरतो की नाही चेक करायचं. जर फिरत नसेल तर परत एकदा व्यवस्थित साफ करून घ्यायचं आणि त्यानंतर परत फिरतो का पाहायचं. आता तर व्यवस्थित फिरत आहे. त्यानंतर जी ही स्टीलची म्हणजे नळी आहे किंवा चिप आहे ते म्हणा, ते व्यवस्थित बसवून घ्यायचं आणि त्यानंतर ही खाचेमध्ये व्यवस्थित बसवून आपल्याला जो स्क्रू आहे तो फिट करून घ्यायचा आहे. ही परफेक्ट सेटिंग आहे बरं का. आता आपल्याला ते जे सेटल आहे ते व्यवस्थित मशीनला बसवायचं आहे, ते सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे, कारण बऱ्याच जणांना त्याची सेटिंग माहिती नसते, त्यामुळे ते सेटल बसत नाही. तर अशा प्रकारे आपल्याला जो अर्धा भाग आहे ह्याचा म्हणजे शेटलचा अर्धा भाग आणि शिलाई मशीनचा जो अर्धा भाग, हे दोन्ही मिळून आपल्याला एक सर्कल करायचं असतं. सुई जी आहे ती वरती घ्यायची व्यवस्थित आणि त्यानंतर अशा प्रकारे सेटल आपल्याला सर्कलमध्ये आतला जो भाग आहे चंद्राचा, दोन चंद्र मिळून एक चंद्र बनवायचा आणि त्यानंतर अशा प्रकारे आपल्याला फिट करून बसवून घ्यायचा आहे.
तर आता मी इथं सेटल वगैरे साफ करून व्यवस्थित बसवून घेतलेलं आहे. आता इथं तुम्ही बघू शकता सुई आणि सेटलची जी सेटिंग आहे ती परफेक्ट झालेली आहे. आता मी तुम्हाला शिलाई मशीन जी आहे ती चालू करून दाखवते. बघू शकता किती फास्ट अगदी सिम्पलमध्ये सू स्मूथली शिलाई मशीन चालते, आवाज वगैरे अजिबात करत नाही. मगाशी तशी चालत नव्हती, सारखी सारखी दोरी स्लिप होत होती, आता होत नाही आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा, आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. चला भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.